विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची ड्रीम असेल की तुम्हाला चांगल्या उत्तम प्रकारे स्पोकनमध्ये बोलता यायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची ड्रीम असेल की तुम्हाला एक उत्तम दर्जेची किंवा चांगल्या पद्धतीने तुम्हाला तुमची spoken English असावी किंवा तुम्हाला इंग्रजीमध्ये चांगल्या पद्धतीने बोलता यावं, अशा प्रकारे जर तुमची ड्रीम असेल, म्हणजे चाहे तुम्ही कोणत्याही स्टँडर्डला असो किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असो किंवा नसो किंवा तुम्ही दहावीला असो किंवा कोणत्याही वर्गामध्ये असो किंवा फॉर एक्झाम्पल कोणी गृहिणी असू शकतं, तर कोणी असं पण व्यक्ती असू शकतात जे व्यक्ती एखाद्या प्रोफेशनमध्ये आहेत. आणि जर तुम्हाला आपल्या बॅचबद्दल जर कोणी माहिती दिली असेल आणि त्यामुळे जर तुम्ही आपल्या या महाराष्ट्रातल्या सर्वात सर्वोत्कृष्ट स्पोकनच्या क्लासला जर तुम्ही आला असाल तर या क्लासमध्ये आपण तुम्हाला जे सेंटेन्सेस स्ट्रक्चर आहे तर हे शिकवल्याशिवाय पुढे जाणार नाही. आपल्या ज्या संपूर्ण स्पोकनचा श्री गणेशा आपण एकदम बेसिकपासून सुरुवात करणार आहोत, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याला कोणत्याही व्यक्तीला काहीही अडचण आली नाही पाहिजे. त्यामुळे रँडमली ए सेक्शनहून डी सेक्शनवर जाऊ नका किंवा ए सेक्शनहून बी सेक्शनवर जाऊ नका. सेक्शन जसे दिले आहेत त्याचप्रमाणे करा. पहिल्यांदा ए सेक्शन करा, त्यानंतर बी करा, त्यानंतर सी करा, त्यानंतर डी करा. त्याप्रमाणे आपण हा फाउंडेशनचा कोर्स आहे आणि या फाउंडेशनच्या कोर्समध्ये अगदी बेसिक बिगिनरसाठी हा कोर्स आहे. हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्ही ॲडव्हान्स लेवलच्या पद्धतीने स्पोकनकडे जायचं आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत आहे की मी तुम्हाला काय शिकवणार आहे, ते म्हणजे सेंटेन्सचं स्ट्रक्चर कसं बनतं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सोपं आहे. आता पहिलं तर आपण लक्षात ठेवूयात की सेंटेन्स स्ट्रक्चर. अच्छा, काही लोकांना जे आहे स्पेलिंगची अडचण असती, काही लोकांना व्होकॅब्युलरीची अडचण असती, तर या टेम्पररी गोष्टी आहेत, ऑटोमॅटिकली त्या वेळाकाळाने सॉल्व्ह होतील. त्यांचे उत्तरे तुमच्या जे आहे प्रॅक्टिसमध्ये लपलेले आहे, त्यामुळे कोणी त्याच्यामुळे अजिबात हेजिटेट व्हायचं नाही किंवा काळजी करायची गरज नाही तुम्हाला. सेंटेन्स स्ट्रक्चर, स्ट्रक्चर म्हणजे काय, मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला रचना. अच्छा, कशाची रचना? सेंटेन्सची. सेंटेन्स म्हणजे वाक्य. आपण जे काही वाक्य बनवणार आहोत, आता आपण वेगवेगळे वाक्य असतात, तर ते वेगवेगळे वाक्य नेमके बनतात कसे, त्या वाक्याचा उगम कसा होतो, ते वाक्य कसे बनले जातात, बेसिक कशा पद्धतीने वाक्य एखादं बनवायचं असेल, म्हणजे जसं की एखादा माळी वेगवेगळे फुलांचा हार वळतो आहे, तर ती हार वळण्याची जी कला आहे किंवा जी बोलण्याची जी कला आहे तर ती तुम्हाला मी शिकवतो आहे. आता सोप्या पद्धतीने बघा, पहिल्यांदा तर आपण अगदी सोप्या पद्धतीने जाऊयात. त्याला आपण, मी असं म्हणेल तुम्ही नोटबुकमध्ये लिहायचं आहे ते, आणि त्याला मी म्हणेन टाईप 1, बरोबर, टाईप 1. अच्छा, टाईप 1 जे आहे म्हणजे या रचनेमध्ये मी तुम्हाला फक्त एकदम सोप्या पद्धतीने सांगेन. ते म्हणजे काय की तुम्हाला सब्जेक्ट आणि वर्ब या दोन गोष्टींचा उपयोग करून वाक्य बनवायचं आहे. अगदी सोप्यापासून मी सुरुवात करणार आहे, कुणालाही अडचण आली नाही पाहिजे हे लक्षात ठेवा. पहिली आपली रचना असणार आहे स्ट्रक्चरची, सेंटेन्स स्ट्रक्चरमधली, तर ती म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट आणि वर्ब. अच्छा, सब्जेक्ट म्हणजे काय, परत इथे लिहितो मराठीमध्ये, सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि वर्ब म्हणजे काय, वर्ब म्हणजे क्रियापद, वर्ब म्हणजे क्रियापद. अच्छा, वर्ब आणि सब्जेक्ट आणि क्रियापद जे आहे या दोन गोष्टींचं मिळून वाक्य तयार होतं का? हो. मिनिंगफुल वाक्य म्हणजे वाक्य कसं तयार होत आहे आता हे तुम्हाला सांगतो आहे मी. वाक्य तयार होतं, तुम्हाला त्या वाक्यामध्ये सब्जेक्ट हवा आहे, तुम्हाला त्या वाक्यामध्ये वर्ब हवा आहे. आता वर्बच नसेल एखाद्या वाक्यामध्ये तर ते वाक्य होणारच नाही. आता तुमच्यापैकी असे पण काही असतील की जे थोडे ॲडव्हान्स लेवलचे, त्यांना थोडंसं नॉलेज आहे, ते म्हणते सर एका वर्बचं म्हणजे एका शब्दाचं पण वाक्य होतं, जसं की कम, कम म्हणजे इकडे या, गो there. आता याच्यामध्ये देअर जे आहे हे ॲडवर्ब आहे, मी तुम्हाला सांगतो ते, काळजी करू नका. किंवा उदाहरणासाठी हरी अप, आता म्हणजे लवकर लवकर करा काही गोष्ट आपल्याला बोलायची असेल तर. पण जर मी असं म्हणालो स्टॉप, स्टॉप म्हणजे थांब, कम म्हणजे इकडे, आता याच्यामध्ये स्टॉप म्हणजे एकच शब्द आहे, बरोबर. कम म्हणजे समजून घ्यायचं आहे की बाबा इकडे असं बोललं आहे, गो किंवा गो there असे दोन्ही पण बोलू शकतो. आता हे एक शब्दाने पण वाक्य तयार होतं, परंतु ते इम्पेरेटिव्ह आहे, ते आपण पुढच्या टाईपमध्ये याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण सध्या तरी तुर्तास तुमच्यापैकी बरेचसे असे लोकं असतील, बरेचसे विद्यार्थी असतील की ते म्हणत असतील सर सब्जेक्ट वर्ब आणि आणखी काहीतरी असतं सर, एवढीसे वाक्य थोडे असतात, तर त्यामध्ये सर ऑब्जेक्ट पण लागतं आहे का? हो, ऑब्जेक्ट पण लागतं आहे. पण ऑब्जेक्टमध्ये पण दोन प्रकारचे ऑब्जेक्ट असतात. आता इतक्या खोलात सध्या जायची गरज आहे का? नाही. सोप्यापासून शिकण्याची जी काही मानसिकता विद्यार्थ्यांची बनवण्याची कला आहे तीच आपली खासियत आहे आपल्या क्लासची. बघा, त्यामुळेच तर मग मी सांगतोय की महाराष्ट्रातला सर्वात उत्कृष्ट क्लास आहे आपला. जर तुम्हाला स्पोकन येत नसेल तर जो अनुभवी व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडनं म्हणजे आपल्या या माझ्याकडनं तुम्ही शिकायचं आहे. बघा, कर्ता म्हणजे सब्जेक्ट. आता पहिला प्रश्न तर आपण क्लिअर करूयात वाक्याच्या स्ट्रक्चरच्या अगोदर. या सब्जेक्ट म्हणजे कर्ता, कर्ता कोण कोण असू शकतो? तर कर्ता असू शकतं एकतर नाम. नाम म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचं नाव, एखाद्या वस्तूचं नाव, किंवा जे आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो, ज्याला आपण टच करू शकतो, त्याला आपण म्हणतो नाम म्हणजे नाऊन.
अच्छा, फक्त कर्ता म्हणजे सब्जेक्ट हा फक्त नाम असतो का, म्हणजे नाऊनच असतो का? नाही सर, आणखी पण एक असतो. कोणता असतो? तर तो म्हणजे सर्वनाम. अगदी सोप्यापासून शिकवला, अगदी सोप्यापासून. सर्वनाम, सर्वनामला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो प्रोनाऊन. अच्छा, प्रोनाऊन, प्रोनाऊन म्हणजे कोणते? He, she, it, they, I, we, you हे आहेत प्रोनाऊन. मराठीमध्ये त्या सर्व प्रोनाऊनचा अर्थ तुम्हाला माहीत असायला पाहिजे. टेबल बनवायचा आहे, मी तुम्हाला टेबल देणार आहे येणाऱ्या वेळेमध्ये. तो टेबल तुमचा पाठ पाहिजे, मला पाठ पाहिजे, पाठ. कोणत्याही प्रकारचं मला एक्सेप्शन नको आहे जर चांगली बनवायची असेल तर. कारण एवढा उत्कृष्ट तुम्हाला जर एखादा व्यक्ती मिळाला कमी फीसमध्ये आणि तो व्यक्ती जर तुम्हाला एवढं जीव तोडून अगदी ॲक्युरेट शिकवायला आहे, सो अशा वेळेस तुम्ही त्या गोष्टीचा फायदा घेणं अपेक्षित आहे. मी काय सांगितलं तुम्हाला की कर्ता हा नाम असू शकतो किंवा सर्वनाम असू शकतो. कर्ता हा नाम असू शकतो किंवा सर्वनाम असू शकतो. आता मी वाक्य देणार आहे बरं का, तुम्हाला वाक्य देतो, पण थोडंसं जरा आपण माहिती घेऊयात. सब्जेक्ट म्हणजे नेमका कर्ता म्हणजे कोण असतो? नाम किंवा सर्वनाम या दोन्हीपैकी एक असू शकतो. अच्छा, आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न पडला असेल, सर जो कर्ता म्हणजे सब्जेक्ट जे आहे याचं काम काय असतं एकदा सांगा ना आम्हाला. तर जो कर्ता असतो तर तो परफॉर्म करीत असतो, म्हणजे परफॉर्मर आहे, तो परफॉर्मर आहे. कशाचा परफॉर्मर आहे तो? तर ॲक्शनचा परफॉर्मर आहे, म्हणजे परफॉर्मर ऑफ ॲक्शन. म्हणजे ॲक्शन जे आहे, ॲक्शन, तर त्या ॲक्शनला जे आहे न्याय देण्याचं किंवा ॲक्शनचं काम करण्याचं. म्हणजे समजा उदाहरणासाठी I right. आता आय काय आहे? आय म्हणजे मी. मी काय करतो आहे? लिहितो आहे, लिहित आहे किंवा लिहितो. I right म्हणजे किंवा I am writing म्हणजे मी लिहित आहे. पण आय इथे म्हणजे आय म्हणजे मी, सब्जेक्ट म्हणजे ॲक्शन कोण करते वाक्यामध्ये? सब्जेक्ट करायला आहे, म्हणजे मी करायला आहे. समजलं तुम्हाला? त्या पद्धतीने जो कर्ता असतो तर तो काय करीत असतो? तर परफॉर्म करीत असतो. परंतु तुम्ही असं म्हणाल की सर क्रियापदाबद्दल पण अशीच माहिती सांगा जसं तुम्ही सांगितली आहे, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे आहे सब्जेक्ट आणि व्हर्बचा दोन शब्दांचा मिळून कसं, दोन शब्दांच्या मिळून वाक्य कसं बनत आहे त्याबद्दल बोलायचं आहे. आता व्हर्बकडे थोडं येऊयात आपण. व्हर्बबद्दल थोडीशी आपल्याला ही माहिती हवी आहे. आता एवढ्या बेसिक पद्धतीने तुम्हाला कोणीच सांगणार नाही, फक्त वाक्य बनवा आणि पुढे चला. मग काही अडचण आली तर मग समजली, सुटली तर ठीक आहे, नाहीतर मग तिथंच थांबतं. त्याचं जे काही इन्स्पिरेशन असतं, इंग्रजी बोलण्याची उत्सुकता असते, तिथे संपती, त्याच लेवलला संपून जाते. तिथेच त्याची जेवढी भूक आहे स्पोकनची तिथेच मिटती. त्याचं कारण आहे की बेसिक चांगला नाही, शिकवणारा व्यक्ती त्याला योग्य भेटला नाही. आता बघा क्रियापद. क्रियापद म्हणजे काय थोडक्यात ते सांगतो. क्रियापद काय करतं अगोदर मी त्याच्याबद्दल बोलतो आणि मग त्यानंतर क्रियापद काय असतात वगैरे वगैरे आपण बोलूयात. क्रियापद जे असतं ना विद्यार्थी मित्रांनो, ते ॲक्शन करीत असतं. ॲक्शन म्हणजे क्रिया, त्यामुळे तर त्याला क्रियापद म्हणतात. ॲक्शन म्हणजे राईट, राईट म्हणजे काय? लिहिणे, लिहिण्याची क्रिया. स्पीक, स्पीक म्हणजे बोलणे, बोलण्याची क्रिया.
रन, रन म्हणजे धावणे, धावण्याची क्रिया. लिसन, लिसन म्हणजे ऐकणे, ऐकण्याची क्रिया. लुक, लुक म्हणजे पाहणे. आता लुक आणि सीमध्ये काय अर्थ होतो, काय कुठे वापर करायचा कुठे नाही वगैरे वगैरे ते येणाऱ्या टायमात बोलेल. पण लुक म्हणजे पाहणे, पाहण्याची क्रिया. जे हे शब्द आहेत म्हणजे जे वर्ब आहेत आणि वर्ब हे काय दाखवतात तर ॲक्शन दाखवतात. त्यामुळे क्रियापदाचं काम काय तर ॲक्शन दाखवणं, वाक्यामधली ॲक्शन दाखवणं. आणि कर्त्याचं काम आहे की ती क्रिया जी आहे ती करून घेणे. कर्त्याचं काम काय आहे? क्रिया करून घेणे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर मग आता आम्हाला थोडीशी एक आयडिया द्या की क्रियापदाबद्दल जो व्यक्ती बिगिनिंगला सुरुवात करतो त्याला खूप भीती असते बघा, प्रचंड भीती असते. क्रियापदाचे 3 V2 काय आहे सर, V3 काय आहे, पाठ होत नाही लवकर लवकर, खूप अडचण येते सर. तर ते जर आम्हाला थोडं जे आहे त्याच्याबद्दल जी भीती आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असते बघा. कधी एखाद्या वेळेस ज्यावेळेस एखादा व्यक्ती जो आहे स्पोकन शिकत असतो, इनिशियल स्टेजला असतीच बघा, तुम्ही किती नकारा मात्र ती असती भीतीच, त्यामध्ये काही कोणाला डाऊटच नसायला पाहिजे. येऊयात मुख्य मुद्द्याकडे. आता क्रियापदावर थोडा फोकस करा. क्रियापदं असतात विद्यार्थी मित्रांनो 5 प्रकारे. त्यानंतर मी वाक्य देणार एवढ्या प्रकारे तुम्हाला, आणि हे तुम्ही नोटबुकमध्ये लिहायचं आहे तर तुमची स्पोकन बनणार आहे. क्रियापद असतात 5 प्रकारचे. पहिलं आहे त्याला आपण म्हणायचं V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप. क्रियापदाचं पहिलं रूप थोडंसं आता मी थोडं हे करील, तुम्ही या व्हिडिओला मी थोडं बाजूला सरकतो, जर नोट्स बनवले नसतील पॉज करा, वाटल्यास लिहून घ्या, नाहीतर मी एकदा तुम्हाला हे संपूर्ण क्लिअर करतो, त्यानंतर व्हिडिओ थोडा मागं घ्या आणि पॉज करून हे तुमच्या नोटबुकमध्ये उतरायचं आहे, याची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे, तरच तुमची स्पोकन चांगली बनणार आहे. आता येऊयात आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे. मी सांगत होतो तुम्हाला आपल्या वाक्यामध्ये सब्जेक्ट आणि त्यानंतर क्रियापद लागत असतं, परंतु क्रियापद 3 प्रकारचे असतात, सॉरी 5 प्रकारचे असतात आणि त्याच्यामधून पण खास करून आपल्याला जे आहे महत्त्वाचं पहिलं क्रियापद तरी आपल्याला माहिती असावं. पहिलं, दुसरं आणि तिसरं, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, दुसरं रूप आणि तिसरं रूप हे अगदी सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला हजारो क्रियापद पाठ करायची गरज नाही. तुम्हाला एका लेवलच्या नंतर तुम्ही कॉमन सेन्सनं क्रियापदाचे V2 V3 शिकताल, ते जमेल तुम्हाला, कारण तुमची तेवढी मी रीडिंग करून घेणार आहे, तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे. तुम्हाला जे डेलीच्या वापरामधले जे क्रियापद आहेत त्यांच्यावर सेपरेट लेक्चर घेणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण इनिशियल लेवलला म्हणजे बिगिनरला मात्र ह्या गोष्टी अडचणीत आणतात. क्रियापदाचे प्रकार सर आमचे पाठ होत नाहीत, तर ते मी तुमच्याकडनं आरामशीर जेवढे गरजेचे आहेत क्रियापद, आणि ते काही असो 100, 150, 200, ते मी करून घेणार आहे, जेवढ्याहून तुम्हाला चांगल्या प्रकारे जे आहे ते वाक्यरचना जमेल. आता बघा V1 असतं, मी सांगितलं 5 असतात, दुसरं असतं V2 म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप, हालाकी हे भूतकाळी असतं. त्यानंतर असतं बघा V3. आता V3 म्हणजे पण भूतकाळी म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. आणखी एक असतं बघा ते म्हणजे V4. आता V4 म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इथं कन्फ्युजन होतं. V4 म्हणजे क्रियापदाला ING आणि शेवटी पाचवा प्रकार तो म्हणजे V5, म्हणजे क्रियापदाला जे आहे अनेक वचनी बनवण्यासाठी जे आहे ES S IES हा प्रत्यय लावणे. समजलं नसेल तर एक उदाहरण देतो बघा, कशाला काळजी करता, मी शिकवतोय तुम्हाला, त्यामुळे चिंता करायची नाही बघा. उदाहरण तुमच्या नोटबुकवर पण लिहून घ्यायचं आहे बघा. आता V1 म्हणजे काय, उदाहरणासाठी एक आपण क्रियापद घेऊयात, जसं की राईट घेतला आहे मी इथे, बरोबर. आता याला म्हणायचं V1, कारण हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे वर्तमानकाळी, बरोबर. आता क्रियापदाचं दुसरं रूप म्हणजे काय होईल, याच राईटचं रोट होईल, म्हणजे राईट म्हणजे लिहिणे, रोट म्हणजे लिहिलेली, म्हणजे लिहिले, बरोबर, भूतकाळी रूप झालं. परंतु रिटर्न, आता रिटर्न जे आहे राईटचं काय होईल, V3 return, म्हणजे V3 झाला आहे. परंतु V4 म्हणजे क्रियापदाला ING लावायचं आहे आपल्याला, म्हणजे मग काय होईल, रायटिंग. पण जर आपल्याला क्रियापदाचं जर का याच राईटचं जर का V5 हवे असेल तर आपल्याला राईटला जे आहे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, इथे यस प्रत्यय लावायचा पद झालं. म्हणजेच क्रियापदाचे जे 5 रूपं आहेत विद्यार्थी मित्रांनो हे आपल्याला पाठ करायचे आहेत येणाऱ्या टायमामध्ये, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो हे बघा इतकं सोपं आहे. हे जे 2 रूपे आहेत हे तर तुम्हाला काही जास्त पाठ करायची गरज पडणार नाही. तुम्हाला गरज किंवा अडचण कुठे येईल बघा की V2 कुठे असतं सर आणि V3 कसं असतं हे जर आम्हाला अवघड जात आहे. आता त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सोपा रस्ता सांगणार आहे की किती ठराविकच काही असे क्रियापदं आहेत की जे तुम्ही करणं अपेक्षित आहे आणि ते तुमच्याकडनं मी तुम्हाला त्याचं PDF देणार आहे, त्याच्यावर थोडीशी आपली भाषणबाजी होईल आणि संपूर्ण गोष्टी तुम्हाला सोप्या पद्धतीने करून देईन, काळजी करायची गरज नाही. परत सांगतोय, वाक्याची रचना यामध्ये आपल्याला बेसिक संकल्पना क्लिअर असणं अत्यंत गरजेच्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला एकदम टाईप 1च्याच पद्धतीत एवढा आपण डिटेलमध्ये गेलो आणि एवढ्या डिटेलमधून मला नाही वाटत कोणता माझा विद्यार्थी त्याला आता अडचण येईल की टाईप 1मध्ये मी सांगितलं की सब्जेक्ट आणि वर्ब या दोघांचा मिळून जे आहे आपल्याला वाक्य बनवायचं आहे. वाक्यामध्ये वर्ब पाहिजे तरच ते वाक्य मिनिंगफुल बनेल, म्हणजे it makes sense, समजलं. आणि त्यामध्ये पण आपण पाहिलं आहे की कर्ता म्हणजे सब्जेक्ट जो तो कशाचा बनलेला असतो, नाम किंवा सर्वनामचा बनलेला असतो. क्रियापद जे ॲक्शन असतं त्याच्यामध्ये दिसत असते आणि कर्ता जो असतो तो ॲक्शन करणारा असतो, क्रिया करणारा असतो आणि जे ऑब्जेक्ट असतं ते रिसीव्ह करणारा असतं, ते मी येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला बोलतो. पण क्रियापदाचे पण तुम्हाला मी सांगितलं की नेहमी जे आहे हमेशाच जे आहे एखाद्या क्रियापदाचे 5-5 रुपये असतात असं नाही, काही काही इरेग्युलर त्याला क्रियापदे म्हणतो आपण, इरेग्युलर. अच्छा, इरेग्युलर कोणते कोणते असतात जे महत्त्वाचे आहेत तेच आपल्याला करायचे, अननेसेसरी उगाच आपल्या डोक्यामध्ये सर्वच जे आहे आपल्याला पालापाचोळा भरायचा नाही, जे कामाचे आहेत ते आपल्याला करायचे आहेत आणि ते अगदी सोपे आहेत, कुणालाही अडचण येणार नाही, हे अगदी इझी आहेत. हे वर्ब पाठ करणे महत्त्वाचे महत्त्वाचे, हे अगदी सोपे आहेत, तुम्हाला रोजच्या जिंदगी तुमच्या जीवनामध्ये वापरल्या जाणारे जे वर्ब आहेत ते मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, याबद्दल चिंता नको. पण क्रियापदाचे 5 रूपं असतात, V1, V2, V3, V4 आणि V5. म्हणजे V1 म्हणजे साधा वर्तमान काळ, V2 म्हणजे साधा भूतकाळ आणि V3 म्हणजे हे पूर्ण भूतकाळामध्ये लिहिलेले राहतात. आणि त्यानंतर बघा किंवा याच्यामध्ये आणखी विशेष म्हणजे हे जे आहे रिटर्न, हे खास करून जे आहे त्याला जे आहे ओळखण्याची जी काही पद्धत आहे तर ती पण मी तुम्हाला वर्बच्या टॉपिकमध्ये सेपरेट सांगणार आहे. त्यानंतर सोपं आहे की V4 म्हणजे काय, क्रियापदाला ING लावायचं आहे. आता ING लावताना तुम्हाला काही अडचण येत असतील तर ते तर मी शिकवणार आहे, अगदी सोपं आहे, लहान लेकरू करेल. आणि V5 म्हणजे क्रियापदाला S किंवा IES किंवा ES असा प्रत्यय लावणे. जसं की बघा राईटला आता इथं आपण S लावला आहे. समजलं आहे? इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं आहे का की सेंटेन्सचं जे स्ट्रक्चर आहे, कर्ता प्लस क्रियापद या दोघांचं मिळून आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. आता येऊयात आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे, ते म्हणजे वाक्य बनवूयात. बघा बरं तुम्हाला जमतं का आता? किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे, अगदी ऑपरेशन करून दाखवलं विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे सांगतो आहे, कृपया करून तुमच्या घरामधला कोणताही सदस्य ज्यांना ज्यांना स्पोकन शिकवायची वय काही असो त्यांना आपल्या क्लासला जोडा आणि हा जो फाउंडेशन कोर्स आहे त्यांना द्या, अगदी नगण्य फीसमध्ये त्यांना द्या. आणि नंतर पहा त्याच्यामध्ये त्या व्यक्तीच्यामध्ये स्पोकनची बदल होतो का नाही, इंग्रजी जमते का नाही, तुम्ही अनुभव घ्या. बघा, सब्जेक्ट प्लस जे आहे वर्ब, या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं की वाक्य बनवणार आहोत आपण. आता एक वाक्य दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल. पहिलं वाक्य, ये रहा फर्स्ट वाक्य. पहिलं वाक्य सब्जेक्ट आपण आता एक नाऊन घेऊयात पहिलं, गीता, गीता, आणि वर्ब घेऊयात ते म्हणजे सिंग. आता ऑब्वियसली गीता हे सिंग्युलर आहे, त्यामुळे वर्बला S EES IES असा प्रत्यय लागणार आहे, म्हणजे गीता सिंग झाला आहे. दुसरं वाक्य घेऊयात, तुम्हाला थोडी क्लॅरिटी येईल बघा. दुसरं वाक्य घेऊयात आपण की I right, म्हणजे मी लिहितो. अच्छा, हे काय आहे? सब्जेक्ट आहे. आणि हे काय आहे? वर्ब आहे. म्हणजे सब्जेक्ट आणि वर्ब या दोन शब्दांचं मिळून काय बनतं आहे, तर एक वाक्य बनतं आहे. आणि हेच आपण यालाच काय म्हणतोय आपण, तर हे वाक्याची रचना आहे. रचना कशी बनते आहे, वाक्य कसं मिळतं आहे, वाक्य कसं बनतं आहे, हे शिकवणं या क्लासचा उद्देश आहे, आत्ताच्या व्हिडिओ लेक्चरचा उद्देश आहे. हालाकी पुढे तुम्हाला असे डिफिकल्ट डिफिकल्ट वाक्य टाकतो की तुम्ही पण म्हणले पाहिजे सर घाम फुटला अशा वाक्याने तर बरोबर. आणि ते त्यावेळेस तुमची लेवल पण एवढी मी म्हणजे जी काही त्याला आपण म्हणजे नॉलेजची लेवल ही वाढवलेली असेल मी, त्यामुळे त्यावेळेस ऑब्व्हियसली तुम्हाला जास्त ताण पण येणार नाही. पण या बेसिक संकल्पना बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या क्लिअर नसल्यामुळे त्यांना प्रचंड प्रचंड जे आहे अडचणी येतात, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. अच्छा, याच्यामध्ये तुम्ही काही टेन्स पण बदलू शकता. जसं की बघा आता मी या आय याचंच जे आहे राईटचं रोट पण करू शकतो. I wrote, बरोबर. I wrote म्हणजे मी लिहिले, मी लिहिलं, सॉरी, पण तू काय लिहिलं याच्याबद्दल आता पुढे लिहिलेलं नाही मी. म्हणजे I wrote a book. आता हे तर ऑब्व्हियसली ऑब्जेक्ट होईल, परंतु आपण फक्त काय पाहिलं सब्जेक्ट आणि वर्ब, त्यामुळे आपण वाक्य लांबवणार नाही, सोपं वाक्य ठेवणार आहेत आपण. I wrote, Geeta sings, I write, I wrote. आता हे I wrote काय V2 आहे, भूतकाळी वाक्य बनवलं आपण. गीता सिंगचं गीता सँग होईल.
इथपर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला क्लिअर आहे का? बोलाल चला पटपट सांगा मला. या वाक्यामध्ये आपण अगदी वाक्य जे काही बनवले, अच्छा मी तुम्हाला एक वाक्य देतो आणि मला तुम्ही सांगा बरं. चला तिसऱ्या नंबरचं एक वाक्य घेऊयात आपण. एक 3 नंबर झालेला आहे, आपण एक प्रॅक्टिस वाक्य घेऊयात. आपण प्रॅक्टिससाठी एक वाक्य घेऊयात. मी जर असं म्हणालो श्याम आणि इथं असं एक वाक्य दिलं रॅन. या वाक्यामध्ये जर आता आपण याचा जर का विभागणी करायची ठरवली, विभागणी करायची आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, तर याच्यामध्ये श्याम काय आहे? श्याम हा कर्ता आहे. श्याम काय कर्ता आहे आणि रॅन काय आहे? हे V2 आहे, म्हणजेच काय क्रियापद आहे. क्रियापद, क्रियापदाचे काय क्रियापदाचे दुसरे रूप किंवा भूतकाळी रूप, त्यालाच आपण काय म्हणणार कंसामध्ये इथे V2. लक्षात आलं की श्याम काय आहे? हा कर्ता आहे आणि रॅन काय आहे? रनचं रॅन. आता इथं श्यामच्या ऐवजी म्हणजे जर का आपण वर्तमानकाळी घ्यायचं असलं तर आपल्याला श्याम रन्स असं वाक्य बनेल. लक्षात यायला का सर्वांच्या? क्लिअर व्हायला? आणखी एक पाऊल आपण आता पुढे जाऊयात. सर्वांना क्लिअर करणार विद्यार्थी मित्रांनो, कोणीच असं ठेवणार नाही मी की त्या व्यक्तीला कॉन्सेप्टची जे काही आहे थोडीही अडचण येईल असा व्यक्ती आता आपल्या क्लासमध्ये इथून पुढे सापडणार नाही. कारण तुम्ही जे शिकता आहात ते कोणत्या the precise academy Pune या आपल्या अकॅडमीकडनं शिकतायत, त्यामुळे तुम्ही काळजी करायची गरज नाही. आता माझ्या मते आपली एक लेवल आता अपग्रेड करायची वेळ आलेली आहे. आता ती लेवल काय आहे तर ती थोडक्यात सांगतो आहे. आतापर्यंत आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं आहे की सोप्या पद्धतीने आपण शिकत आलो आहोत, ते म्हणजे की पहिल्यांदा आपण सब्जेक्ट घेत असतो आणि त्यानंतर मग आपण वर्ब घेत असतो, म्हणजे कर्ता आणि क्रियापद. पण आता त्याच्यामध्ये थोडं आपण इंटरेस्टिंग गोष्ट थोडीशी ॲड करूयात. आपण यापूर्वी कसं घेतलेलं आहे, कर्ता आणि क्रियापद म्हणजेच सब्जेक्ट आणि त्यानंतर आपण घेतलं आहे ते म्हणजे क्रियापद म्हणजे वर्ब, बरोबर आहे. आता या कर्ता आणि क्रियापदमध्ये आपण एक गोष्ट नवीन ॲड करणार आहोत. वाक्याला आपण थोडंसं आता वाढवायला होत आहे, थोडं आपण काय करतो आहोत, वाढवत आहोत. थोडंसं वाढवूयात, काळजी करू नका, सोपं करणार आहे, त्यामुळे कुणाच्याही मनामध्ये चिंता करायची गरज नाही. हालाकी येणाऱ्या टायमामध्ये तुम्ही इतके वाक्य बनवताल की तुम्ही म्हणाल सर खरंच तुम्ही इतकं फंडामेंटल चांगलं केलं ना आमचं की खरंच सर धन्य, एक नंबर काम झालं आहे. तरच तुमचा कॉन्फिडन्स वाढणार, तरच तुम्हाला बोलता येणार वाक्य. अदरवाईज काही भूकंपट्टी करून नाही चालणार. सर्वच वाक्य तुम्ही मगअप केले आणि आले इकडून तिकडून चार वाक्य वाचून स्पोकनचं एखादं पुस्तक घेऊन पाठांतर केलं आणि 2-3 मारले आणि तिसरं वाक्य बोलायचं वेळेस पुढचाच आपल्या तोंडावर जे आहे तुम्हाला माहिती आहे, मग त्याचंच वाक्य फेकून मार, मग आपल्याला नाईलाजाने मान खाली घालायला लागेल. सब्जेक्टच्या नंतर जे आहे हेल्पिंग वर्ब.
सब्जेक्टच्या नंतर काय? हेल्पिंग वर्ब, आणि हेल्पिंग वर्बच्या नंतर मग परत आपलं मेन वर्ब. परंतु एक लक्षात ठेवा, हे हेल्पिंग वर्ब जे आहे ना, या मेन वर्बला, हे आता मेन वर्ब होईल. वाक्यामध्ये जर हेल्पिंग वर्ब आला तर मग आपला जो ॲक्शन करणारा शब्द आहे, क्रियापद, हे आता मेन वर्ब होईल. पण हे काय हेल्प करायला म्हणजे मदत करायला, मदत कोणाला करायला आहे? या वर्बला. परंतु या वर्बला ज्यावेळेस मदत करेल ना, तर त्यावेळेस काही त्याचा जो सेन्स आहे तर तो आणखी इफेक्टिव्ह बनेल. जसं की सर सांगा बरं जरा सोप्या शब्दामध्ये. आपण बघा बरं इथं विद्यार्थी मित्रांनो काय वाक्य लिहिले आहे. Geeta sings, I write. आता हे दोन वाक्य आपण उचलूयात आणि थोडं जरा तुम्हाला सांगतो. गीता is singing जर म्हणलो तर मी चालेल का विद्यार्थी मित्रांनो? गीता is singing. आणि दुसरं वाक्य जर मी असं म्हणालो I, त्यानंतर I am writing. त्यानंतर कोणतं वाक्य होतं इथे? एक श्यामचं वाक्य होतं बघा, श्याम रन. अच्छा, श्याम वाज रनिंग. आता बघा विद्यार्थी मित्रांनो किती सोपं वाक्य आपण केलेलं आहे. कुठल्याही विद्यार्थी मित्राला अडचण येता कामा नाही. अडचण आली तर त्याची जबाबदारी मग माझ्यावर जाईल. असं होऊ देऊ नका. उगाचच आपण जे म्हणतोय की महाराष्ट्रातला सर्वोत्तम क्लास आहे स्पोकनचा, तर मग त्याचं तेवढं जरा जे काही प्रतिष्ठा आहे तर ती घालू नका, तेवढी ठेवा. बघा पहिल्यांदा आपण जे मी सांगितलं तुम्हाला, पहिल्यांदा सब्जेक्ट घेतलेला आहे. या वाक्यामध्ये गीता हा सब्जेक्ट आहे, खालच्या वाक्यामध्ये आय हा सब्जेक्ट आहे आणि त्याच्या खालच्या वाक्यामध्ये श्याम हा सब्जेक्ट आहे. म्हणजे आपण काय घेतलं, पहिल्यांदा सब्जेक्ट घेतलेले आहेत. त्यानंतर हेल्पिंग वर्ब घ्यायचा आहे. या वाक्यामध्ये इज हे हेल्पिंग वर्ब आहे विद्यार्थी मित्रांनो, खालच्या वाक्यामध्ये I am हे हेल्पिंग वर्ब आहे आणि शेवटच्या वाक्यामध्ये वाज हे हेल्पिंग वर्ब आहे. म्हणजे हे झाले हेल्पिंग वर्ब. म्हणजे बघा हे वाक्य चालू वर्तमान काळाचं आहे, हे चालू वर्तमान काळाचं आहे, हे चालू भूतकाळाचं आहे. परंतु याच्यामध्ये सब्जेक्टच्या नंतर काय आलं, हेल्पिंग वर्ब. हे मी तुम्हाला शिकवणार, अगदी लहान लेकराचं काम आहे. तुम्ही असं इझिली हे हेल्पिंग वर्ब आहे ना असे बोटावर खेळवाल, समजलं? तुम्हाला इझिली याच्यावर वाक्य बनवता येतील, त्यामुळे काही काळजी करू नका. तुम्ही असं का म्हणजे मनात आणू नका, अच्छा sir is an are is am are was were, हे सर तुम्हाला काय सांगायचं, लय अवघड जातं मला, मला जमतच नाही ते. अगदी सोपं आहे, अगदी सोपं आहे, हवाबाजी करायला नको. पुढे येऊयात आपण मुद्द्याकडे. मी सांगितलं तुम्हाला सब्जेक्ट, त्यानंतर हेल्पिंग वर्ब आणि त्यानंतर मेन वर्ब येणार आहे. आता मेन वर्ब याच्यामध्ये बघा, मेन वर्ब म्हणजे मेन ॲक्शन कोण दाखवेल, मेन क्रिया कोण करायला, कशाची वाहिली आहे, सिंगिंग, इथं गाणं म्हणण्याची वाहिली, इथं लिहिण्याची वाहिली आहे, इथं पळण्याची वाहिली आहे. म्हणजे मेन क्रिया काय, तर ती सिंगिंगची आहे, रायटिंगची आहे आणि रनिंगची आहे. त्यामुळे आपण त्याला मेन वर्ब म्हणतो. शॉर्टकटमध्ये मी MV लिहिलेला आहे. हेल्पिंग वर्ब शॉर्टकटमध्ये HV लिहिलेला आहे. लक्षात आलं? म्हणजे हे काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर हे आहेत मेन वर्ब, मेन वर्ब. अच्छा, यामुळे काय झालं आहे, आता आपण ज्यावेळेस सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्ब घेतो वाक्यामध्ये, तर त्यावेळेस काय झालं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेस काय झालेलं आहे, तर मेन वर्ब घेतो, वाक्य हेल्पिंग वर्ब घेतो, त्यावेळेस वाक्य आणखी मोर त्याचा अर्थ म्हणजे सेन्स जो आहे त्या वाक्याचा अर्थ हा अर्थपूर्ण आणखी निघत आहे. म्हणजे बघा, I write म्हणजे मी लिहितो, I am writing मी लिहित आहे, वाक्याचा जो सेन्स आहे it makes more sense. समजला? आणखी त्याचा अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी खास करून आपण वाक्यामध्ये जे आहे हेल्पिंग वर्बचा उपयोग करतो. इतक्या सोप्या पद्धतीने सहजगतीने मला नाही वाटत तुम्हाला कोणी सांगेल. समजलं? घुसलंय डोक्यामध्ये? क्लिअर झालं आहे का सांगा? झालं असेल तर येस म्हणा आणि कोर्सला लाईक करा. आपल्या या अकॅडमीच्या कोर्सला, फाउंडेशन कोर्सला लाईक करा. आता इथपर्यंत तर सर्वांना क्लिअर असायला पाहिजे. आता तुमच्यापैकी जसं मी पहिल्यांदाच तुम्हाला बोललो होतो की सर हे झालं आहे क्लिअर, परंतु एक आणखी प्रकार आहे सर, तो म्हणजे काय? तो म्हणजे काय तर या वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट पण असतं, परंतु आता मी ऑब्जेक्टकडे जाणार नाही. मी ऑब्जेक्ट आणि जे काही सिंगल जे काही शब्दांचे वाक्य असतात तर ते तुम्हाला याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये घेतले चालेल का? कारण की लेक्चर खूप मोठं नको व्हायला, तुम्हाला असं चालता चालता थोडा वेळ मिळाला तेवढ्यामध्ये तुम्हाला करता आलं पाहिजे. कुणाची शाळा सुटली, तुमच्या पालकांनी सांगितलं की नाही नाही आता बघ एवढा व्हिडिओ पहा, किंवा तुमचं कुठून तरी तुमचा जॉबचा टाईम थोडा थांबलेला आहे, थोडासा वेळ मिळालेला आहे, तेवढ्यामध्ये तुम्हाला ह्या छोट्या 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 संकल्पना शिकता आल्या पाहिजे. असं नाही की तुम्हाला खूपच मोठं लेक्चर म्हणून तुम्हाला ते टाळायचं तर नाहीच. एवढ्या मेहनत करून बनवतो, एकही मुद्दा एकही आपलं लेक्चर हे कॉपी पेस्ट नाही आहे. तर त्यामुळे या लेक्चरला तुम्ही त्यावेळेस पहा ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळतो. आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं आहे की तुम्ही आता मी एका शब्दाचं वाक्य कसं बनतो आहे मी तर तुम्हाला सांगितलं. हालाकी एका शब्दाचे वाक्य हे इम्पेरेटिव्ह असतात, परंतु हमेशाच इम्पेरेटिव्ह सेंटेन्सला एक्सक्लेमेटरी साईन लागतं का? बरेचसे लोक म्हणतात लागतं, पण तसं नाही. त्यानंतर या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट, तर ते ऑब्जेक्ट जे असतं तर ते ऑब्जेक्ट डायरेक्ट असतं, इनडायरेक्ट असतं, ज्यामुळे म्हणजे वाक्याचा ऑब्जेक्ट म्हणजे काय, वाक्याचा जास्त मोठा जो म्हणजे उरलेला जो भाग असतो, उरलेले जे शब्द असतात, म्हणजे जसं की बघा I am writing a book. आता रायटिंगपर्यंत तुम्हाला समजलं, आय म्हणजे सब्जेक्ट, I am म्हणजे काय हेल्पिंग वर्ब, रायटिंग हे मेन वर्ब, पण त्याच्या पुढे जे उरलेलं आहे म्हणजे अ बुक, हे झालं आपलं ऑब्जेक्ट. आता याच्यामध्ये म्हणजे I gave her a gift, आता याच्यामध्ये अ गिफ्ट पण आलं आहे आणि हर पण आला आहे, मग हर ऑब्जेक्ट हे कोणतं आहे, डायरेक्ट आहे की इनडायरेक्ट आहे? हालाकी तुम्हाला जरी नाही समजलं ते डायरेक्ट इनडायरेक्ट, फक्त आपल्याला वापर करता आला पाहिजे. तर त्यामुळे मी त्या सर्वच गोष्टी जर याच याच्यामध्ये सांगितलं तर इतक्या सोप्या पद्धतीने एवढे जीव तोडून मी जे या सेशनमध्ये तुम्हाला सांगितलं आहे सर्व त्याच्यावरून पाणी फिरेन. आणि कारण मेंदूची पण एक क्षमता आहे, खूपच काय आपण त्याला ताणवायचं नाही आहे. सोप्या गोष्टी आहेत, तर एवढ्यामध्ये माझ्या मते तुम्ही सर्व माझे प्रिय विद्यार्थी आणि सर्व जे पण काही मग मोठे जे पण काही असतील, कोणी पण जे काही म्हणजे एखादा बिझनेस म्हणजे एखादा व्यक्ती असू द्या, जॉबवाला वगैरे, किंवा एखादी गृहिणी, एखादा छोटा मुलगा, कोणी असू द्या, जो पण कोणी व्यक्ती हा कोर्स पाहत असेल, तर मी शेवटी आशा करतो आहे, तुम्हाला परत एकदा एक रिमाइंडर देतो आहे की तुम्ही या व्हिडिओमध्ये मी जेवढ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची एक नोट्स करायची आहे आणि त्या नोट्सचं तुम्ही जे आहे काय करायचं आहे, तर तुम्ही त्याचे रिव्हिजन करायचं आहे की सब्जेक्ट आणि वर्बचं कसं वाक्य बनतं आहे हे सरनं आम्हाला इतक्या मस्त पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि विशेषतः करून या सब्जेक्ट आणि वर्बच्यामध्ये जेवढ्या बी काही म्हणजे वाक्य म्हणजे जे बनतात वाक्य म्हणजे सेंटेन्सचं स्ट्रक्चर म्हणजे टाईप 1च मी घेतला आहे. यानंतर मी टाईप 2चा व्हिडिओ आणणार आहे आणि त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला क्लॅरिटी देणार आहे की आणखी तुमची जी कॉन्सेप्ट आहे ती इतकी उत्तम बनली पाहिजे, इतकी उत्तम बनली पाहिजे की तुमच्यामधलं जे काही सुप्त विचार होते त्याला कुठेतरी जे आहे आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे किंवा तुमची इच्छा चांगली बनली पाहिजे, तुमची इच्छा झाली पाहिजे की नाही आता मला खरंच या सरकडनं शिकायचं आहे, हेच सर मला जे आहे ना शिकू शकतात किंवा या सरला ती कला आहे किंवा त्यांना ते समजतं, यांची कॉन्सेप्ट चांगली दिसते आहे मला, सर मला खरंच शिकू शकतात. आणि अगदी कमी फीसमध्ये तर मी ऑब्वियसली आहे, असं नाही की कमी फीस आहे त्यामुळे मी तुम्हाला कोणत्या काही क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज करीन, नाही करणार. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जितके शक्य होईल तितक्या तुमच्या रिलेटिव्हला, तुमच्या घरामधील एखाद्या सदस्याला, मुलाला, एखाद्या स्टुडंट्सला किंवा तुम्ही ज्या व्यक्तीला मानतात म्हणजे की या व्यक्तीला आपण हा कोर्स जॉईन करायला पाहिजे किंवा त्यांना या कोर्सबद्दल माहिती सांगायला पाहिजे, जेवढं शक्य होईल तेवढं करा. आणि तीच तुम्ही मला जे आहे जी एक त्याला आपण म्हणूयात म्हणजे गुरु शिष्याच्या नात्याप्रमाणे जे आहे तुम्ही मला ती भेट देऊ शकता की सर मी माझ्याकडून माझ्या एक दोन व्यक्तींना जे आहे आपल्या कोर्सला जॉईन करायला लावलं, त्यांना हा कोर्स परचेस करायला लावला. यापेक्षा मला तुमच्याकडनं काही अपेक्षित पण नाही. मला फक्त तुमच्याकडनं अपेक्षित आहे की तुम्ही पहिलं शिका, चांगल्या पद्धतीने उत्तम प्रकारे शिका आणि त्यानंतर मग बाकी लोकांना पण जोडण्याचा प्रयत्न करा. सोबत सोबत जोडले तरी काय हरकत नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाईप 2बद्दल बोलणार आहे. त्यानंतर जगातलं कुठलंही असं वाक्य तुम्हाला अडवणार नाही की वाक्य कसं बनतं आहे या विचारापासून तुमच्या मनाला पूर्ण 100% स्वातंत्र्य मिळणार, यामध्ये शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.